गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
पुढच्या वर्षी.
लवकर या गणपती बाप्पा पुढल्या वर्षी.
एकदम सावकाश. पुढे बघ, थांब, मी तुला दाखवतो. थांबा, हे बघ, पाठात करणार नाही का? लय जाते, एवढं पाच पुढे जाते. तर मी दाखवत खूप वाटत. हां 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 तिकडे यायचं. हां, ते सांगतो, तिकडे जायला. ओके, एवढं झालं की सावकाश सावकाश एकदम. हां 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 सांगितलं का? या लागतं आधी इकडं येऊ माया. पाय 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 मध्ये.
ट्रेकिंगला गेल्या वाटते आमचे गणपती बाप्पा. किती अडचणीत ना निघालेत. वाट
मधीच पाहिजे, मधीच आहे. हां,
शी वाट आहे.
जाऊ, चालतं. सावकाश सावकाश.
पाय सगळे चिखलात भिजलेत.
एवढी पाच सहा पावलं जरा यात. सावकाश सावकाश. अंगल
बाबा कशी येतात माणसं.
दाखवायसाठी आणलं आम्ही. सावकाश थांब रे, हे अंगल विसरतो
हा
मग परवा
अंकल
आता टेन्शन तिथं बी एवढं जरा सावकाश. बघ, मी कसं नीट पाण्यात नको. हां, मी तिथं हळू हळू तिथं तिथलं कमी.
दोन तर जाऊन आला अंदाज आहे.
डेंजर. ओ बापरे, किती पाय जाते. गणपती कसा घेऊन निघालाय.
दगड
हा, किती कठीण वाट आहे. अशा वाटत न जायचंय. असं गणपती गणपती गणपती. पुढल्या वर्षी पण वाट चांगली होती म्हणा देवाला. एवढं पाणी साठलंय शेतात, शेवाळलंय, पाय जात डेंजरच. हॅलो शेतात असा ऊस आहे शेतात. या विहिरीत जायचं आहे. विहीर ते गणपती बाप्पा
व्हिडिओ चालूच आहे.
चालू आहे, यूट्यूबला टाकणार आहे. नॉर्मल बोललेलं. याचा आपला ऊस आहे आणि आपल्याला आता त्या विहिरीत जायचं आहे.
बेडवर
तर चला स्टार्ट. ती पिशवी हळू
हा
गणूबाई. ऊस छान आलाय.
देव
गणपती दिसू दे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढल्या वर्षी.
मोरया मोरया लवकर या.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढल्या वर्षी.
मोरया मोरया लवकर या.
गणपती बाप्पा मग ते पाटाय शिस्तीत.
मोरया.
आता आपल्याला त्या विहिरीपर्यंत जायचं. असा ऊस आहे. आपले गणपती बाप्पा. आपण विहिरीच्या जवळ आलो.
गणपती गणपती बाप्पा पुढल्या वर्षी.
मोरया. लवकर या.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढल्या वर्षी.
मोरया. लवकर या.
मंग चुकलं. गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढल्या वर्षी.
मोरया. मोरया. लवकर या.
आलो जवळ आपण. पाणी बघा, अरे बाप, चिखल आहे खूप. हे पाणी विहीर भरले पूर्ण, पूर्ण काटोकाट भरले विहीर. हे आपला म्हसोबा, ही विहीर पूर्ण काटोकाट भरले.
अरे इकडे दाखव की.
चौकस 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 वर उंची गेलं बाहेर. सावकाश सावकाश सावकाश.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढल्या वर्षी.
मोरया. मोरया. लवकर या.
नाही नाही, मला तर आवडत.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती पुढल्या वर्षी.
मोरया. लवकर या.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढल्या वर्षी.
मोरया. मोरया. लवकर या.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढल्या वर्षी.
मोरया. मोरया. लवकर या.
नाही नाही सोडत नाही.
शिस्तीत शिस्तीत.
सोड सोड सोडू का? सोड. आणि एक आणि एक वर पाहिजे. हो.
सावकाश आणि हळू ठेवाय, हळू.
गणपती बाप्पा
बाप्पा मोरया,
मोरया
मंगल मूर्ती,
मूर्ती मोरया,
मोरया
गणपती बाप्पा
बाप्पा मोरया,
मोरया
मंगल मूर्ती,
मंगलमूर्ती मोरया,
मोरया
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती.
मोरया
मंगल मूर्ती,
जरा पुढे सारखा बा.
मोरया,
राम लवकर या.
पुढच्या वर्षी.
लवकर या.
ओके. रामकृष्ण हरी बाबा. जाते बरोबर त्या सगळ्यात जायचं पुढे. काय काय हिदर पिंड बुडवायचं असंच. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या.
मोरया मंगलमूर्ती अशी लवकर या.
हे करा. आणि हे हे राहिलं सगळं असं.
पाणी वरच आहे त्यामुळे.
आता काय बाकी शांत म्हणजे सगळं काय केलं प्लास्टिक थोडं घ्या. घ्या. आत्ताच आत्ताच लावतो बुडबुड.
हम्म.
रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे.
बुडबुडे या लागले.
बरोबर आहे.
सगळं करा.
मोरया.
मोरया झालं, विषय संपला. टेन्शन होतं ते सगळं मी करायला देतोय प्रसाद. आणि
कसं बुडबुडे येते? खाली पोचला काय?
हम्म. पाणी ओढून घ्यायला लागले.
पहिल्यांदा बघितलं. भरलेली विहीर. अजून आहेत बुडबुडे. किती वेळ आहे?
ते बराच वेळ घेणार, तासभर घेणार.
होय काय?
साडेतीस
सूर्याकडे घ्या.
सूर्य वगैरे असं दे तुला काय करायचं चालतं चालतं.
असं तुला काढायचं काढू शकतो ना मी जा आहे ते उभार उभारून कसं काढतो करतो कसं ते फक्त हात मोबाईल सोडायला नाही. काय काढायचं रान सूर्य आपलं रान ऊस.
सूर्य काढ सूर्य.
तिकडं पाणी आहे वडायला.
नाही, ते उशीर तासभर येणार बा, कारण हळूहळू घर हे फक्त.
पावसाचं वर आहे, गेलंच नाही काय.
बरोबर.
शेतात.